नवरात्री महोत्सवानिमित्त दरवर्षी प्रथा परंपरेप्रमाणे पाचव्या दिवशी श्री विठ्ठल व माता रुक्मिणीला पारंपरिक पोशाखासह अलंकार परिधान करण्यात आले आहेत. त्यामध्ये रुक्मिणी मातेस वनदेवी माता पोशाख परिधान करण्यात आला असल्याची माहिती मंदिर समितीचे प्रभारी व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत यांनी दिली. श्री विठ्ठलास सोन्याचा मुकुट, मोत्यांच्या तुरा, कौस्तुभ मणी, दंडपेटा जोड, हिऱ्यांचा कंगन जोड, मोत्याची कंठी, एकपदरी मारवाडी पेट्यांचा मोत्यांचा हार, नेकलेस, शिरपेच मोठा, मत्स्यजोड, तोडजोड, मोहरांची माळ, तुळशीची माळ एकपदरी, करदोडा इत्यादी अलंकार परिधान करण्यात आले आहेत. तसेच रुक्मिणी मातेसाठी नथ, तानवाड जोड, तोड जोड, पैंजण जोड, चंद्रहार मोठा, मोत्यांचे मंगळसूत्र, मोत्यांचा कंठ लहान, चिंचपेटी तांबडी अलंकार परिधान करण्यात आले आहेत. तसेच राधिका व सत्यभामा देवीला प्रथा परंपरेप्रमाणे पोशाख परिधान करण्यात आलेले आहेत. तसेच पंढरपूर शहर व परिसरातील लखुबाई, अंबाबाई, पद्मावती, यल्लमा देवी, यमाई, तुकाई माता आदी परिवार देवतांना देखील पारंपरिक पोशाख करण्यात आले असल्याचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेके यांनी सांगितले.